नांदगाव शहरातून एक धक्कादायक आणि गंभीर बातमी. तुम्ही पाहत आहात गाव ते राज्य मराठी न्यूज चॅनल. नियमांचे पालन करणाऱ्या सामान्य नागरिकांवर क्षणात कारवाई करणारे अधिकारी, पण जेव्हा प्रश्न येतो सरकारी संस्थेचा, तेव्हा नियम धाब्यावर बसवले जातात का? नांदगाव शहरातील BSNL tower प्रकरणाने आज संपूर्ण प्रशासनाच्या कार्यपद्धतीवरच गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. शासनाने अधिकृत मान्यता दिलेली जागा होती देवी गल्ली, मात्र प्रत्यक्षात BSNL tower उभा राहिला थेट गांधी चौकात. ना जागा बदलण्याची अधिकृत प्रक्रिया, ना नागरिकांची लेखी संमती, ना प्रशासनाच्या नोंदी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासनाची सुधारित मान्यता शून्य. या एका नियमबाह्य आणि चुकीच्या निर्णयामुळे आज संपूर्ण नांदगाव शहर नेटवर्क ब्लॅकआउटच्या संकटात. BSNL नेटवर्कचे अक्षरशः वाजले 12. कॉल सतत ड्रॉप होतात, इंटरनेट सेवा पूर्णपणे ठप्प, कागदावरच 4G सुरू, पण प्रत्यक्षात मोबाईलवर नेटवर्क फक्त ईवरच अडकले. देवी गल्लीला नागरिक राहत नाहीत का? तेथे मोबाईल वापरकर्ते नाहीत का? मग टॉवर गांधी चौकातच का? शहराच्या सोयीपेक्षा काही मोजक्या लोकांचा फायदा महत्त्वाचा आहे का? नागरिकांचा थेट आणि संतप्त आरोप आहे की BSNL अधिकारी जनतेच्या भावनांशी खेळत आहेत. इतका मोठा निर्णय, शासनाने मंजूर केलेली जागा बदलून वेगळ्याच ठिकाणी टॉवर बसवणे, हे नेमकं कोणाच्या आदेशाने, कोणाच्या दबावाखाली आणि कोणाच्या फायद्यासाठी? जर नियम तोडून टॉवर हलवला गेला असेल तर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? टॉवर पुन्हा मंजूर जागी देवी गल्लीला हलवला जाणार का? की हा सगळा गोंधळ नेहमीप्रमाणे फक्त कागदावरच मिटवला जाणार? नांदगाव शहरातील BSNL टॉवरचा हा गोंधळ फक्त तांत्रिक चूक नसून हा आहे प्रशासनिक निष्काळजीपणाचा गंभीर नमुना. या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र आणि सखोल चौकशी आता अत्यावश्यक आहे. सत्य बाहेर येणार का, की नियम तोडणाऱ्यांना पुन्हा अभय मिळणार? प्रतिक्रिया ग्राहकांच्या. कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.
परिचय?
माझं नाव राजेंद्र सोनवणे.
बर, काय समस्या आहे तुमची?
माझं BSNLचे रेंज जाती.
बर, जाते म्हणजे नेमकं काय होतं?
फोन लागत नाही, इंटरनेट चालत नाही.
बर, तुम्ही राहायला कुठे आहे?
गुरुकृपा नगरमध्ये आहे.
बर, तुम्ही कार्यालयाशी संपर्क साधला होता का?
हो, साधला होता, अनेकदा गेलो.
हा, काय?
ते तुम्हाला टावर मंजूर झालेला आहे. पण तिथं टावर दिसत नाही. मग तो टावर कुठे आहे हे आम्हाला दाखवावे. आमचं कार्ड व्यवस्थित चालावे.
आपलं नाव?
किरण सुधाकर भावसार.
बर, काय समस्या आहे तुम्हाला BSNL संदर्भात?
सर, माझे 15 वर्षापासून सिम आहे BSNL चे. गेल्या 4-5 वर्षापासून BSNL SIM अजिबात चालत नाही, नेट चालत नाही, तर कॉल चालत नाही. किती वेळ ते आम्ही कार्यालयात जाऊन सांगितलं त्यांना का काही चालत नाही, पण ते काय प्रतिक्रिया देत नाही. ते आता काय करावं? आता असं वेळ आली की कार्ड काढून फेकून द्यावा आणि दुसरं कार्ड घेऊन घ्यावा. ते कार्ड बॅलन्स मारून थकलो, पण एक नेट अजिबात चालत नाही नांदगाव. दुसऱ्या गावाला चांगले नेट चालते, पण आपल्या गावात अजिबात नेट चालत नाही.
BSNL ची सेवा कोलमडलेली आहे, यावर तुमचं काय मत आहे?
नांदगाव शहरामध्ये जर BSNLचा जर आपण जर विषय जर घेतला तर BSNL ला क्वचित ठिकाणी रेंज आहे. मोस्ट ऑफ असे काही जे एरियाज आहे का तिथं BSNL ला रेंजच नाही. त्याचं मेन कारण म्हणजे अशा काही गोष्टी आहेत का जिथं टावर बसवायचे तिथं टावर बसवते नाही, भलत्या ठिकाणीच टावर बसवून जातात. आणि एक आपल्याला जर एक्झाम्पल जर द्यायचं जर म्हटलं तर जसं की आपलं जिओ सिम आहे. आज जिओ सिम जर आप जर विटी संकुल जे आपला जो एरिया आहे, विटी संकुलला जर आज मध्ये जर आपण बसलो या स्पॉटला, तिथं डायरेक्ट जिओ म्हणा किंवा इतर कुठलेही सिम म्हणा, त्यांना रेंज येत नसते. या गोष्टीवर एकदम बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी रेंज नाही आहे त्या ठिकाणी टावर उभारले गेले पाहिजे. कारण विषय कसा असतो माहिती आहे का, सिम का म्हणजे आत्ताच्या कंडिशनला मोबाईल म्हणजे खूप महत्वाची गोष्ट आहे. कारण 11th आवरला जर काही जर एखादी गोष्ट जर घडून जाते तर त्या टायमाला आपल्याला जर कोणाला फोन लावायचा असला तर त्यावेळेस आपल्याला म्हणजे फोन जर नसला, फोनला रेंजच नसली तर अडचणीत येऊ शकतो. तर म्हणजे ही गोष्ट फार महत्वाची आहे असं मला वाटतं.